तर मित्रांनो, आम्ही नरेला जो इकडचा एरिया आहे दिल्लीमधला, तिथे राजा हरिश्चंद्र हॉस्पिटल जे आहे त्याच्या बाजूला आम्ही National Institute of Labour and Economics या इन्स्टिट्यूटमध्ये थांबलेलो होतो. तिथून आम्ही बस, लोकल ट्रान्सपोर्टची बस पकडलेली आहे 120 नंबरची आणि त्या बसनं आम्ही आता लाल किल्ल्याकडे निघालेलो आहोत. लाल किल्ल्याकडे जाण्याचं कारण हे आहे, याला आम्हाला लाल किल्ला दाखवायचा आज. आणि मित्रांनो, लोकल बसमधून जिथे कुठे तुम्ही समजा जाताय, जसं दिल्ली किंवा मुंबई अशा मोठमोठ्या शहरांमध्ये, तर तिथे गेल्यानंतर आपण लोकल ट्रान्सपोर्टनेच प्रवास करणं सोयीचं राहतं आपल्याला, म्हणजे जास्त खर्चिक पण पडत नाही आपल्याला. आणि तुम्हाला जर तिथलं लोकल ट्रान्सपोर्ट जर माहीत राहिलं, तुम्हाला मग त्या सिटीमध्ये कुठेही फिरता येतं. बघा मित्रांनो, प्रवासाच्या दरम्यान एकदम ड्रायव्हरने असा जोरदार ब्रेक मारला होता आणि त्या ब्रेकमुळं मी जरा समोरच्या सीटवर बसलो होतो, मी सरोज सर, तर आम्ही म्हणजे असे समोर पडता पडता बसलो. <laughs> तर तो एक मस्त असा इन्सिडन्स झालेला आहे मित्रांनो. तर सुरू आहे आता जवळपास आम्ही जिथून निघालो आहे तिथून एक साधारणतः 30-40 किलोमीटरच्या जवळपास अंतरावर आहे लाल किल्ला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी खूप मोठमोठे रोड या दिल्लीमध्ये दिसत आहेत आपल्याला. आणि काही वेळानंतर आम्हाला असे मोठमोठे असे डोंगरच दिसले मित्रांनो. पण ॲक्च्युली पाहताना हे डोंगर नव्हते, हे कचऱ्याचे डोंगर होते, डम्पिंग यार्ड होतं. तुम्ही पाहू शकता किती सारे पक्षी त्यावरती घुमत आहेत मित्रांनो. आणि हे पहा, एक स्लोमो व्हिडिओसुद्धा या ठिकाणी मी केलेला आहे बाजूला मस्त.
आणि मित्रांनो, आता प्रवास तर सुरू आहे आणि मागच्या सीटवर बघा आमचं जीवन मस्तपैकी झोप घेत आहे. <laughs> म्हणजे प्रवासानं तो थकूनच गेलेला आहे, कारण आम्ही उतरलो होतो निजामुद्दीन रेल्वे स्टेशनला 10 वाजता, पण तिथून आम्हाला म्हणजे जिथे आमची राहायची सोय झालेली आहे तिथे पोचायला जवळपास 2.5 तास आम्हाला लागले. त्यामुळे आमचं जीवन खूप थकून गेलेलं आहे. तो मस्तपैकी झोप घेत आहे पाठीमागे. बाकीचे दोघं जण इथे समोर बसले आणि सरोज सर इथे समोर बसले आहे. तर आता आम्ही काश्मीरी गेट या च्या जवळ उतरलेलो आहोत या ठिकाणी आणि इथून एक 7 किलोमीटर लांब अंतरावरती आता आपल्याला जायचं आहे लाल किल्ला बघायला. तर आपली पूर्ण गँग समोर आहे. सचिन, अरे त्याला येऊ द्या की. हा, आणि हे बघा दिल्लीचं ट्रॅफिक अजून एकदम पीक मोडवरती ट्रॅफिक नाही आहे, पण खूप जास्त ट्रॅफिक असतं दिल्लीमध्ये मित्रांनो. आणि हे इथे आम्ही आलो काश्मीरी गेट.
इथे दिल्लीमध्ये आणि खूप छान मोसम आहे आणि खूप छान वाटत आहे आता.
हां हां, तर सचिन एकदम फॉर्म मध्ये आलेला आहे आणि इकडे ॲटोची विचारणा सुरू आहे.
आणि या आम्ही आता चाललेलो आहोत.
हा, चला, लाल किल्ल्याची आमची सवारी सुरू झालेली आहे ई रिक्षामध्ये. तर मित्रांनो, हे बघा, आपण लाल किल्ल्याच्या जवळ आलेलो आहोत. समोर जो तुम्हाला दिसतोय तो लाल किल्ला आहे. आणि गर्दी बघा, अमाप गर्दी आहे इथे. अमाप म्हणजे त्याला काही मोजता येणार नाही एवढी गर्दी आहे. आणि अभिजित सर आता आमचे सर्व सरांचा फोटो काढताय मस्तपैकी. आम्ही पण वाट पाहतोय, थोड्या वेळात आम्ही पण आमचे फोटो काढून घेऊया. पहिले सचिनचे काढून घ्या. सचिन, हा हा हा, सचिन सचिन.
फोटो काढायची काही झाली आता.
हा हा, अबे जरा हास, अबे हास ना बे जरा. हा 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 हा. तर मित्रांनो, आता बाहेरची गर्दी तर आम्ही बघून घेतली आता, पण मध्ये एंट्री घेण्याच्या याच्यासाठी आम्ही आता पुढे निघालेलो आहे. पाहूया, मध्ये एंट्री सध्या सुरू आहे. बाहेर कोणीतरी म्हणत होतं की एंट्री बंद झालेली आहे म्हणून, त्यामुळे आम्ही झालो जरा कन्फ्यूज. पण म्हणलं आता एंट्री इथे आलेलो आहे तर लाल किल्ल्यामध्ये जाऊन बघण्यात जी मजा आहे ती आपण बघूनच घेऊया म्हणलं. तर आता आम्ही एंट्री कडे चाललोय. मला वाटतं तिकीट आहे इथे एक 30 ते 35 रुपयाचं तिकीट आहे. ते तिकीट काढून आता आम्ही मध्ये जातोय मित्रांनो. तर आम्ही ऑलरेडी ऑनलाईन तिकीट काढलेल्या होत्या, माहितीच नव्हतं आम्हाला, नंतर कळालं आता. तर आता आम्ही मध्ये एंट्री घेतोय मित्रांनो. हे बघा. हा, तर आता आपण मध्ये एंट्री घेतोय लाल किल्ल्यामध्ये. आणि हे बघा, इथं दोन मोठमोठ्या तोफा ठेवलेल्या आहेत त्या काळातल्या. या साईडला बी आहे. हे बघा. आणि मित्रांनो, हा जो रॅम्प आहे ना, या पायऱ्यांच्या वरतूनच आपले देशाचे पंतप्रधान या ठिकाणी 15 ऑगस्टच्या वेळेस इथून जातात. आणि हे बघा मित्रांनो, अमाप गर्दी आहे, अमाप. या गर्दीमध्ये आमचे कार्यकर्ते कुठं मिस झालेले आहेत, फार समोर गेलेले आहेत. तर त्याच गतीने मला पण चालत जावं लागणार आहे. हे पूर्ण लाल किल्ल्याच्या मध्ये मार्केट आहे, ज्वेलरी मार्केट आहे या ठिकाणी महिलांचं. आणि भरपूर काही घरासाठी आपल्या शोभिवंत वस्तू या ठिकाणी घेता येतात. चष्मे, टोप्या, तुम्हाला बॅग्स, लहान मुलाची खेळणी, त्यानंतर इकडे अजून शोभिवंत वस्तू, देवाचे फोटो, ताजमहालची ट्रू कॉपी नाही का. हे पूर्ण मार्केट आहे. हे लाल किल्ल्याच्या मधलं मार्केट आहे मित्रांनो. हे बघा, हे इकडे पण शॉल्स वगैरे पण या ठिकाणी अवेलेबल आहेत विक्रीसाठी. अरे भाई लोग रुको तो, बहुत दौड रहे हो यार तुम. हे पहा, तिकडे अजून सुद्धा खूप मोठा परिसर आहे, खूप. हे बघा मित्रांनो, किती मोठा परिसर आहे हा आणि गर्दी अमाप आहे, अमाप. हे बघा मित्रांनो, मस्त पक्षी पाण्यामध्ये खेळत आहेत नाही का. आणि बघा, म्हणजे नजर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत हा लाल किल्ल्याचा परिसर आहे. हे इथं ज्या ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी जाणार आहोत त्या त्या ठिकाणी तशी माहिती लिहून ठेवलेली आहे लाल किल्ल्याची प्रत्येक. आणि हा मेन द्वार आहे, या द्वारच्या पलीकडे दरबार आहे बघा, हा पूर्ण दरबारचा एरिया आहे. हा तुम्ही बघू शकता, हे बघा, अतिशय सुंदर कला. बघा इकडे पण गार्डन दिसत आहे पूर्ण आपल्याला. बसण्याची पूर्ण या ठिकाणी आहे. तुम्ही सकाळी सकाळी जर आलात समजा, ठीक आपण आता आम्ही जरा उशिरा आलोत त्यामुळे आम्हाला काय पटापट पटापट सगळं बघणं आहे. आणि बघा किती झाडी पण भरपूर आहे, हिरवीगार नाही का. इकडं पण हा त्या काळचा दरबार होता पूर्ण या साईडला. बघा इथं सुद्धा मस्त झाडी आहे, पूर्ण दरबार होता. मुघल साम्राज्याचं इथं वर्चस्व होतं त्यावेळेला. आपण सर्वांनी ते गोष्टी आपल्या शाळेच्या पुस्तकामध्ये सर्व ह्या गोष्टी आपण शिकलेलो आहोत, अनुभवलेल्या आहेत गोष्टी, ह्या ऐकलेल्या आहेत आपण, सर्व याचा अभ्यास केलेला आहे आपण मुघल साम्राज्याचा. तर ज्यावेळेस आपण तुम्ही लाल किल्ल्याला बघायला येता त्यावेळेस ही जी कलाकृती त्यावेळेस बनवलेली आहे ती ॲक्च्युली आपल्याला डोळ्याने ज्यावेळेस पाहता आपण त्यावेळेस आपल्याला खूप एक सुखद आनंद होतो. हे बघा या ठिकाणी मौज मजा सुद्धा करतायत सगळेजण. एक पिकनिक
स्पॉट म्हणून सुद्धा सर्वजण पाहतात लाल किल्ल्याला. दिल्लीमध्ये खूप सारा बघण्यासारखा आहे, त्यातला एक आपण आज लाल किल्ला पाहतोय मित्रांनो. या साईडचा व्ह्यू आपण पाहून घेऊया. खूप असं सुंदर पक्षी असे खूप सारे या ठिकाणी तुम्हाला दिसतील. सध्या दिल्लीमध्ये खूप सारी थंडी असल्यामुळे वातावरण जरा थंड आहे. आणि या गेटनं आपण मध्ये आलो होतो आणि तिथे आपले कार्यकर्ते बसलेले आहेत. तर हे बघा मित्रांनो, हा जो एकंदरीत दरबार आहे त्या दरबाराची पूर्ण माहिती या ठिकाणी कोरून ठेवलेली आहे. याला दिवाने आम म्हणजे आम नागरिकांचा कक्ष आहे हा, ज्या ठिकाणी शहाजहान 1628 ते 1658 इसवी सन या वेळेस जनतेशी मुलाखत करायचे. ते हे सर्व लिहिले बघा. सामने की ओर और आंगन से युक्त इस कक्ष में पूर्वता चारों ओर छतादार कक्ष बने हुए. ही सर्व माहिती या ठिकाणी नोंदवलेली आहे. समोर जे आपल्याला काचांच्या पलीकडे जे सिंहासन दिसत आहे ते शहाजहानचं सिंहासन होतं मित्रांनो. त्या सिंहासनावरती ते बसून या ठिकाणी जनतेशी संवाद साधायचे, तर त्यांच्या अडचणी ह्या सगळ्या जाणून घ्यायचे मित्रांनो. ते बघू शकता त्यावेळेस सुद्धा ही कलाकृती आज जशाला तशीच आहे, कुठेही काही याला काही झालेलं नाही मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे मला वाटतं काहीतरी कॉन्सर्ट आहे थोड्या वेळामध्ये, त्याची तयारी सुरू आहे. आणि हे बघा पूर्ण परिसर. आता आपण ज्या ठिकाणी शहाजहान बसायचे, जनतेशी संवाद साधायचे, त्याच्या बॅक साईडला आपण आलेलो आहोत मित्रांनो. आणि बघू शकता खूप गर्दी आहे. आपण तिकडे जाऊन पाहूया तिकडे काय आहे एक्झॅक्टली ते. मित्रांनो या ठिकाणी पूर्ण माहिती दिली आहे की इथे एक्झॅक्टली कोणकोणत्या महल आहेत आणि काय काय माहिती आहे. लास्टला जो आहे तो दिवाने आम, म्हणजे आपण जो आता पाहिला होता ज्या ठिकाणी शहाजहान बसून जनतेशी त्यांच्या अडीअडचणी बघायचे. आता दिवाने खास, दिवाने खास मला वाटते हा आहे, हा दिवाने खास आहे. त्यानंतर त्याच्या बाजूलाच रंगमहल आहे आणि मुमताज महल सुद्धा याच लाईनमध्ये आहे मित्रांनो. तर आपण जाऊन बघूया तिकडे, चला. दिवाने खास निजी मुलाखत का कक्ष, म्हणजे एका प्रकारे मीटिंग हॉल म्हणता येईल आपल्याला. तर हा मीटिंग हॉल असं म्हणता येईल आपल्याला त्यावेळेसचा राजाचा हा मीटिंग हॉल त्यावेळेसचा. बघा कलाकृती कशी आहे.
तर हे पहा मित्रांनो, रंगमहलच्या संदर्भातली माहिती दिली आहे. रंगमहल या रंगों का महल एक विशाल कक्षयुक्त है. इसका आंतरिक भाग मूलतः चित्रित था, जिस कारण इसका यह नाम पड़ा है. यह राजकीय आवासों में सबसे बड़ा था और इसे इम्तियाज महल, उत्कृष्ट महल कहा जाता है. हे सर्व या ठिकाणी माहिती दिली आहे मित्रांनो. रंगमहल. तर हा खास महलच्या संदर्भातली माहिती दिली आणि हा एक्झॅक्टली समोर जो आहे तो खास महल होता. तर मित्रांनो, आता बऱ्यापैकी आपला म्हणजे ब्लॉगमध्ये आपली लाल किल्ल्या संदर्भात आपण सांगितलेलं आहे. काय काय जे महत्त्वाचे स्पॉट होते ते पण आपण आपल्या ब्लॉगमध्ये आज दाखवलेले आहेत मित्रांनो. बाहेर निघतोय, पडतोय लाल किल्ल्याच्या. पाहू शकता आपण जातोय त्या ठिकाणी. खूप सारी गर्दी येतच आहे इकडे. तर मित्रांनो, तुम्ही ऐकू शकता इथे आता लाइटिंग आणि गाणे सुद्धा सुरू झालेले आहेत, नाही का? हे बघा, ही अशी लाइटिंग चालू झाली सगळीकडे. त्या साईडला बघा. आणि हे पहा, अजून आमचा फोटोशूट काय संपलेलं नाहीये सचिनचं.
चला.
अरे इकडे आणा आता आपण फोटो काढून 5 जणांचा.
आता ग्रुप.
हा चल, पाहिला का आता मग लाल किल्ला?
हो सर, एकदम खूप मला खूप छान वाटलं इथं.
हा, तर सचिनला लाल किल्ला दाखवून झालेला आहे आणि आता आम्ही बाहेर पडतोय.
हा, मी आता बाहेर पडतो आणि खूप छान आनंद झाला आम्हाला बघून आणि चाटे सरांसोबत आम्ही खूप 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 म्हणजे खूप चांगलं हे झालं.
हा सचिन हो का? हा, हे बोलून राहिला सचिन आपला.
आणि हे दातरकर सर आणि जीवन सर आणि सरोज सर यांचा खूप आम्हाला सहभाग भेटला.
खामोश मेरा नाम लिया तो.
तर मित्रांनो, इथे लाल किल्ल्याच्या बाजूला नाही का प्राचीन गौरीशंकर मंदिर आहे इथे, आणि खूप मोठं मंदिर आहे मित्रांनो या ठिकाणी हे.
हे पाय पुसणे.
हे चांगलं आहे घरी बहुत.
तर मित्रांनो, लाल किल्ला पाहून झाल्यानंतर आम्ही तिथे असलेल्या मेट्रो स्टेशननं पुढचा प्रवास करणार होतो. मेट्रो स्टेशनला पण अफाट गर्दी होती आणि आम्ही आता मेट्रोचं तिकीट काढून पुढचा प्रवास करणार होतो. हे बघा, मेट्रो आली, दिल्लीची मेट्रो. खूप गर्दी असते खूप.
तर मित्रांनो, लाल किल्ल्यावरनं, लाल किल्ला मेट्रो स्टेशनवरून आम्ही आता काश्मीरी गेट मेट्रो स्टेशनला आलेलो आहे. आम्ही सकाळी म्हणलं तुम्हाला सर लोकल ट्रान्सपोर्ट, तर लोकल ट्रान्सपोर्ट आपण
शिडीवाली घ्यायची आहे.
बसनं पण आपण ट्रॅव्हल केलं आणि आता मेट्रोनं सुद्धा आम्ही फिरतोय.
कोणती?
तर आता जायचं आपल्याला, आता आपल्याला जायचं आहे राजूनगरला.
तिकडे उलटा चाललो ना आपण.
राजूनगरला जायचं आहे आपल्याला आता. तर मित्रांनो, आता रात्रीचे जवळपास 10 वाजलेले आहेत. आज आपण लाल किल्ला पाहिला दिल्लीमधला आणि आता आम्ही जहांगीरपुरा मेट्रो स्टेशनपर्यंत जाणार आहोत आणि तिथून परत बस पकडणार आहोत आणि तिथून पुढचा अजून आमचा प्रवास आहे. जवळपास नाही तर म्हणलं तरी रात्रीचे 10:30 10:45 वाजतील आता आम्हाला पोहोचायला. तर तुम्हा सर्वांना आजचा आपला लाल किल्ल्याचा व्लॉग कसा आवडला तो नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.